पाथर्डी गाव येथे एका सराईत गुन्हेगाराचा टोळक्याकडून खून. जुन्या वादातून रिक्षा चालकाच्या भाच्याचा सहा जणांनी निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना पाथर्डी गावात घडली. ही घटना 22 सप्टेंबर रोजी रात्री 9:30 ते 10च्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळ गाठले आणि सहाही आरोपींना गजाआड केले. मिळालेल्या माहितीनुसार नटेश विजय साळवे, राहणार विल्लोळी, तालुका नाशिक असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. नटेश हा रिक्षाचालक शशिकांत रामदास गांगुर्डे, वय 26, राहणार संघर्षनगर, नाशिक यांचा भाचा होता. 22 सप्टेंबर रोजी रात्री नटेश हा पाथर्डी गावातील काजी मंजिल इमारतीसमोरून जात असताना त्याला सहा जणांनी गाठले. जुन्या वादातून आरोपींनी नटेशला धारदार शस्त्राने वार करत त्याचा जागीच खून केला. ही घटना पाहून परिसरात भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी शशिकांत गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत यश उर्फ आयुष दोंदे, प्रफुल्ल दोंदे, दुर्गेश शार्दूल, रोहित वाघ, गौरव दोंदे आणि करण बावड अशा सहाही आरोपींना अटक केली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक शर्माडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सोनार करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.